महिला जागतिक दिनाच्या, महिला जागतिक दिनाच्या.
तुम्ही चिरायू हो म्हणायचं.
नारी शक्तीचा, नारी शक्ती, नारी शक्ती, लय भारी, नारी शक्ती लय भारी. सावित्रीबाई फुले विचारांचा, सावित्रीबाई फुले विचारांचा. आम्ही सख्या नाही तर पक्क्या बहिणी. नारी शक्तीचा, नारी शक्तीचा.
आपली ही भव्य दिव्य रॅली आता जिल्हा परिषदच्या समोरून जात आहे.
जागतिक महिला दिवस एक सणसारखं होतं, तर आपण एक सणच साजरा केले आणि ह्याच्या मागे आपला खूप मोठी उद्देश हेच होता की आपण जे प्रत्येक वेळी म्हणतो महिला सशक्तीकरण, त्याच्यावरतीच आपला हे रॅली आपण आज काढलेले आहेत. आणि ह्यासोबत आपण जनजागृती केले मतदान करण्यात, जे आपला आता निवडणूक येत आहे जवळपास आणि आमचे जे वेगवेगळ्या योजना आहे महिलांच्यासाठी त्याचे पण जनजागृती करायचा आपला उद्देश होता. तर त्याच्यामुळे आपण आज सकाळी हे मोठा आपल्या सगळे जे डिपार्टमेंट्स आहेत त्यांच्यासोबत आपण हे रॅली काढलेली आहे. 3 दिवसमध्ये आपण महिलांच्या वस्तू जे आहेत आपल्याकडे आज 80 स्टॉल लागलेले, ज्यामध्ये 65 स्टॉल आपला SHG महिलांच्या वस्तूच्या विक्रीचे आणि 15 स्टॉल खाद्यपदार्थाच्या विक्रीचे आहेत. खूप लांबून महिला आलेले आहे ह्या ठिकाणी स्वतःच्या वस्तूच्या विक्री करायलासाठी. त्यांच्यासाठी स्पेसिफिकली आपण त्यांच्या पूर्ण सर्वांगीण विकासासाठी डिजिटल मार्केटिंगचे वर्कशॉप, त्यांच्या मेंटल आणि फिजिकल हेल्थ अवेअरनेस आणि बायर सेलर मीट असं वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम ठेवलेले आणि त्यांच्यासोबत खूप वेगवेगळ्या स्पर्धा पण आहेत. सो फन विथ फेस्टिव्हिटी तसंच एक प्लॅन आहे in organising this 3 days event. तर सगळ्यांनी काइंडली ह्या फंक्शनला यावी आणि सगळ्यांना खूप प्रोत्साहन करावी. सगळ्यांना सादर निमंत्रण. धन्यवाद.